नमस्कार, Mi Sushama तुमचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही बघितलं असाल की आम्ही मातीची भांडी बनवत आहोत. तर आर्या माझ्याकडे सुट्टीला आलेली आहे आणि तिला भांडी पाहिजे होती, तर आम्ही म्हटलं चला माती आहे तर मस्त अशी मातीची छान छान भांडी बनवूया. तर आम्ही दोघे मिळून थोडीशी काय काय भांडी बनवलेली आहेत मातीची. चला तर मग बघा हा पूर्ण व्हिडिओ, आम्ही मातीची काय काय भांडी बनवलेली आहेत आणि तुम्हाला ती भांडी कशी वाटतात. तर मातीची भांडी मला इतकी जास्त परफेक्ट अजिबात बनवता आलेली नाहीत किंवा येत नाहीत. मी थोडासा प्रयत्न केलेला आहे, पण त्यातल्या त्यात मी तिला खेळण्याइतकं जे जे मेन किंवा थोडंसं काही साहित्य लागतं ते मी तिला बनवून दिलेलं आहे. तर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला कळेलच की मी काय काय बनवलेलं आहे आणि तुम्हाला मी ही मातीची भांडी बनवलेली कशी वाटली हे सुद्धा तुम्ही नक्की सांगा. चला तर मग बघूया आता आपण काय काय बनवले आणि कशा पद्धतीने बनवलेलं आहे. तर मातीची भांडी बनवताना आपल्याला माती पहिल्यांदा चांगली लागते. जर कुठलीही माती घेऊन तुम्ही जर भांडी बनवाल तर ती अजिबात भांडी बाइंडिंग होत नाहीत व्यवस्थित. तर त्यासाठी तुम्हाला लाल माती लागेल, जी चिकट होईल, जी चिकटून बसेल एकमेकांना, अशा पद्धतीची माती यामध्ये तुम्हाला लागणार. तर मग हीच माती इथल्या झाडातली आपण घेऊन अशा पद्धतीनं थोडंसं काय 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 तर वस्तू आपण बनवत आहोत. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये खूप जास्त परफेक्ट असं अजिबात काहीच येत नाही आहे. त्यामुळे थोडं थोडंसं प्रयत्न करत आम्ही दोघी बनवत आहोत वस्तू काय काय तरी. तर असंच बनवत बनवत मी कप बनवलेला आहे, एकदम छोटासा असा कप, तो सुद्धा अजिबात बनत नव्हता, तर तो मी बनवलेला आहे. त्यानंतर त्याला पण थोडीशी बशी बनवलेली आहे खाली. तर आर्या मला वाटते डेरा बनवायचा प्रयत्न करते, पण तो काही तिला बनत नाही आहे. तर असेच आम्ही थोडेसे तोडके मोडके प्रयत्न करत थोडीशी भांडी बनवलेली आहेत. चला तर मग ती भांडी बघूया. तर काय काय बनवलेलं आहे तुम्ही आता बघू शकता व्हिडिओमध्ये. तर ही आम्ही भांडी बनवलेली आहेत मी आणि आर्याने. तर आर्याने याच्यामध्ये जास्त करून चमचे बनवलेले आहेत, त्यानंतर भांड्यावरती झाकलेले जे टोपण आहे ते बनवलेले आहेत, त्यानंतर लाटणं बनवलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आम्ही ही मातीची छानशी अशी फक्त मोजकीच अशी भांडी बनवलेली आहेत. तर मग तुम्ही सांगा तुम्हाला ही माझी मातीची भांडी कशी वाटली. यामध्ये चूलसुद्धा मी बनवलेली आहे, त्यानंतर खलबत्ता आहे, पोळपाट लाटणं आहे, परात आहे, ताट आहे, त्यानंतर पातेली एक दोन तीन बनवलेली आहेत, त्यानंतर सूप बनवलेलं आहे, पाटा वरवंटा सुद्धा आहे. तर अशाच पद्धतीनं थोडासा प्रयत्न करत एक ताट आणि एक छोटीशी वाटी आर्याने बनवलेली आहे. तर अशाच पद्धतीने आम्ही थोडासा प्रयत्न करत ही मस्त अशी मातीची भांडी बनवलेली आहेत. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. तर मग अशाच छान छान व्हिडिओसाठी लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.